भानुदास एकनाथ भानुदास
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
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 भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
एका जनार्दनी साधू एका जनार्दनी साधू
एका जनार्दनी साधू
एका जनार्दनी साधू
एका जनार्दनी साधू
हृदयी वसे ब्रह्मानंदू हृदयी वसे ब्रह्मानंदू कर्म रक्षण कारणे कर्म रक्षण कारणे.
हृदय बसे.
मध्ये नामदेवराय कोण होते? भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हाद म्हणजे नामदेव महाराज आहेत. हो. पुढे द्वापार युगामध्ये, त्रेतायुगामध्ये त्रेतायुगामध्ये कोण आहेत? अंगद आहेत. अंगद अंगद म्हणजे नामदेव महाराज आहेत. हो. पुढे द्वापार युगामध्ये उद्धव. भगवान परमात्म्यानी, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानी केवळ दोन जणांना ज्ञान सांगितलं महाराज. एक रणांगणामध्ये कुरुक्षेत्रामध्ये अर्जुनाला आणि दुसरं उद्धवाला. एक भगवद्गीता प्रसिद्ध आहे आणि दुसरी काय आहे? उद्धव गीता. हां, उद्धव गीत फार प्रसिद्ध आहे आणि त्याच उद्धव गीतावर नाथ महाराजांनी जी टीका लिहिली त्याला आपण एकनाथी भागवत म्हणतो. एकादश स्कंद जो आहे त्यामध्ये भगवान परमात्म्याने उद्धवाला सगळं गुह्य ज्ञान सांगितलं. म्हणून उद्धव हा भगवान परमात्म्याचा अत्यंत प्रिय भक्त आणि तो भक्त म्हणजे म्हणजेच नामदेव महाराज आहे. आणि तेच उद्धव कलियुगामध्ये कोण झालेले आहेत? नामदेव महाराज झालेले आहेत. हो, नामदेव महाराज आहेत. हो, हे झाला. मी आता दोन्ही ठिकाणी याचा विचार विस्तार का करतोय, विचार का मांडतोय याचं कारण लक्षात घ्या. यामध्ये काय आहे की संतांच्या विभूती हा शब्द आपण संतांच्या विभूती, संत हे विभूतिमत्वाने अवतरित होत असतात. संत संताच्याच विभूती त्या ठिकाणी पुन्हा धर्माकरता अवतार घेत असतात. आणि संत हे भगवान परमात्म्याच्या विभूती आहेत. हा, भगवान परमात्मा हाच संत म्हणून अवतार घेत असतो. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात, आत्मज्ञाने चोखडी आणि संत ती माझीच रूपडी. हा, संत हे भगवान परमात्म्याचंच स्वरूप आहे. भगवान परमात्माच हा त्या ठिकाणी अवतार घेतो. हा, पण काही काही वेळेस काय होतं, संत पुन्हा अवतार घेतात, भक्त पुन्हा अवतार घेतात. हा, काही कार्य शिल्लक राहिलेलं असेल तर त्या ठिकाणी संत पुन्हा अवतरित होतात. हा, म्हणजे ह्या संतांच्या विभूती आहेत. काय आहेत? संतांच्या विभूती आहेत. संत हे पुन्हा संत स्वरूपामध्ये अवतार घेतात, याला काय म्हणतात? संतांच्या विभूती. आणि भगवान परमात्म्याच्या विभूती संत आहेत. म्हणून नामदेवराय हे संताची विभूती आहे. कोणाची विभूती आहे? संताची विभूती आहे. संत म्हणून नामदेवराय पुन्हा चार युगापासून अवतार घेत आलेले आहेत, भक्त म्हणून अवतार घेत आलेले आहेत.